नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतोय ज्या इंद्रायणी काठी असलेल्या त्या 29 बंगल्यावरती हातोडा पडला. नागरिकांचा तो आक्रोश, तो महिलांचा आक्रोश आपण सर्वत्र पाहिला. अजून सध्या तो आक्रोश त्या 29 बंगल्याभोवती अजून देखील फिरतोय. आपल्या कष्टातून जी पायी पायी एक रुपया जो कमवला होता तो साचून आपल्या घरासाठी त्यांनी तो गुंतवला होता. आज अक्षरशः ते घरच राहिलं नाही आहे. आज ते घर महापालिकेच्या माध्यमातून पाडले गेले. परंतु या सर्व प्रकरणामध्ये जबाबदार कोण व्यक्ती होते या सर्वांची नावं मात्र त्या नागरिकांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळून येत होती. त्याच्यात सर्वप्रथम नाव घेतलं जात होतं ज्या लोकांनी तिथं प्लॉटिंग पाडलं तो म्हणजे मनोज जरे. दुसरी व्यक्ती म्हणजे त्याच्यामध्ये काल एक महिला आक्रोश करत होती, त्या महिलेच्या तोंडातून हे देखील नाव आलं की पिंपरी चिंचवड शहरातील जे माजी महापौर आहे त्या ठिकाणी राहुलदादा जाधव यांचं देखील नाव त्याच्यामध्ये ववलं जाते. त्यांच्यासोबतच महानगरपालिकेचे जे संतोष शिरसाट म्हणून जे कर्मचारी होते त्यांच्यावर देखील आरोप केलेले सध्या पाहायला मिळून येत होते. आता आपण हे सगळं जरा गणित समजून घेऊया की एकीकडे राहुल जाधव आहेत त्याच्यामध्ये किंवा ते मनोज जरे आहेत, हे दोघंही एकीकडे जरी राहिले तर परंतु या दोघांनी त्या जे रहिवासी आहेत त्यांच्यासोबत चर्चा जरी केली जरी असली परंतु जे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत संतोष शिरसाट यांच्यासोबत अद्यापही चर्चा कुणाचीही किंवा कुणाचंही कॉन्टॅक्ट झालेलं नाही आहे. आज आम्ही त्यांच्याशी थेट नव महाराष्ट्र नेटवर्क त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत संतोष शिरसाटजी माझ्यासोबत आहेत.
नमस्कार
सर, एकंदरीत 29 बंगले त्या ठिकाणी बांधले गेले आहेत.
हो.
हायकोर्टाचे तसे आदेश आले की ते 29 बंगले इंद्रायणी काठी आहेत आणि हरित लवादाचा तसा एक निर्णय होता की ते निळ्या पूररेषेत आहेत, त्याच्यावरती पाडण्यात यावेत. परंतु ज्या ठिकाणी जे बांधकाम होत होतं त्यावेळेस तुम्ही कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी होतात महापालिकेचे, त्यांचा नागरिकांचा असा आरोप आहे की त्या ठिकाणी तुम्ही पैसे खाल्लेत. नेमकं काय तथ्य आहे?
सर, याच्यात असं आहे का मी तिथं ज्यावेळेस गेलो, माझी ऑर्डर 2022 ते 23च्या 5व्या महिन्यापर्यंतची ऑर्डर आहे. म्हणजे मी साधारणपणे तिथं फक्त 1.5 वर्ष काम केलं आणि मी ज्यावेळेस तिथं गेलो तर जवळजवळ 22 बंगले कंप्लीट होऊन राहायला गेले होते आणि मी गेल्यानंतर 2 बंगले अंडर कन्स्ट्रक्शन होते. मी त्याला मला जे काम सोपवलेलं आलेलं आहे त्यानंतर मी माझं काम काय आहे, मी बीट निरीक्षक म्हणून काम पाहत होतो आणि मी माझं काम म्हणजे त्यांची माहिती घेणे, वरिष्ठांना माहिती देणे, त्यानंतर वरिष्ठ आम्हाला त्याच्या नोटीस बनवून देणार, त्या आम्ही बजावण्याचं काम करणे, इथपर्यंतच आमचं काम आहे. त्यावर कारवाई करणे हे वरिष्ठांचं काम आहे. आणि त्याच्यानंतर माझी जवळजवळ 5व्या महिन्यात बदली झाली, 2023 5व्या महिन्यात बदली झाली. त्यावेळेस अंदाजे माझ्या कालखंडात एक 7 बांधकामं झालेले, 7 ते 8 बांधकामं झालेले, तसे माझ्या त्या नोटिसात ते निष्पन्नच होऊन जाईल. आणि माझ्या यायच्या अगोदर जवळजवळ 22 बंगले पूर्ण झाले. हे जवळजवळ अंदाजे 17ला एक बंगला झालता, 18ला 2 झालते आणि नंतर कोरोना पिरियडमध्ये बाकीचे झालते. माझ्या आधी पण 7 ते 8 बीट निरीक्षक होऊन गेले आणि माझ्या नंतर पण 5 ते 6 बीट निरीक्षक झाले. आता माझं याच्यात नाव का होलं जातं, मी बऱ्याच जणांशी तिथं माझे वादविवाद झाले, मी काम करून नाही दिलं. माझा पहिलाच तिथं प्रयत्न राहायचा, बाबा रे हे प्लॉट घेणं तुमचं चुकलेलं आहे, तर ते लोक मान्य करायचे, साहेब झाली चुकी आता घ्या सांभाळून. म्हटलं पण याचं अस्तित्व काय, याचं अस्तित्व काही नाही आहे. एक वेळेस तुम्ही दुसरीकडे असते तर दंड भरून तुमचं गुंठेवारी वगैरेमध्ये नियमित झालं असतं, पण याला काहीच अस्तित्व नाही प्लॉटला. उदाहरणार्थ रेड झोन, ब्ल्यू लाईन बाधित वगैरे, या ब्ल्यू आणि रेडमध्ये असतं तरी त्यांचं आपण त्यांना परमिशनला आहे ना मदत केली असती. परंतु त्यांचं काय म्हणणं झालं, जाऊ द्या साहेब, जे लोकांचं होईल ते आमचं होईल. इतकं सांगूनही त्यांनी ऐकलं नाही. मी माझं काम प्रामाणिकपणे केलं. माझ्यावर जे आरोप होतात ते सर्वस्वी खोटे का.
पण एकंदरीत तसं पाहिलं गेलं जर आम्ही सुद्धा तिथं स्पॉटला होतो, त्या महिलांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या गळ्यातले दागिने गहाण ठेवले, गळ्यातले आमच्या मुलांची आमच्या शाळेतली फीस भरली नाही, त्यांना आम्ही स्वतः आमच्या गळ्यातले दागिने विकून मुलांच्या अक्षर शाळेतली फीस न भरता त्यांना आम्ही लाखो रुपये दिले असा आरोप केला जातोय.
आणि
मग तुम्ही म्हणताय ते सगळे आरोप खोटे आहेत, मग तुम्ही पैसे घेतले नाहीत का?
नाही, पैसे घ्यायचा काही प्रश्नच येत नाही सर. मी खालच्या लेवलचा कर्मचारी, माझं काम केलं, मला कोण पैसे देणार तिथं? आणि त्यानंतर वारंवार तिथं ज्यावेळेस आम्ही नोटीस बजावतो, दर आठवड्याला जो रिव्ह्यू होतो तिथं आम्ही आमच्या वरिष्ठांना त्या जागेवर नेऊन आम्ही स्पॉट व्हिजिट करत असतो, त्याचे आम्ही फोटोग्राफ्स पण घेत असतो.
म्हणजे
आणि त्याच्यावर कारवाई करणं, कारवाईचे आदेश देणार ते वरिष्ठ देणार आहे. फक्त वरिष्ठांनी आदेश दिल्यावर कारवाई पूर्ण पार पाडण्याची जबाबदारी आमची असते.
पण नक्कीच आता काय चाललंय नेमकं हे समजत नाही.
आता सर याच्यात स्पेसिफिक माझं नाव का घेतलं जातं हे मला काही समजलं नाही. कारण की मी पहिलंच म्हटलेलं आहे, माझ्या आधी 7 ते 8 लोकांनी काम केलं, माझ्यानंतर 5 ते 6 लोकांनी काम केलं. आता बा त्यांचं खरं त्यांचे चुकलेलं आहे, पण आता चुकी सगळ्यांची होती की लोकांनी दिशाभूल केलेली आहे, त्यांचं खूप मोठं नुकसान झालं, जे कधीही न भरणारं नुकसान झालं, हे मला मान्य आहे. पण त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून माझं नाव घेतलं, या माझं नाव घेऊन आहे ना त्यांनी मोठ्या अधिकाऱ्याचं नाव कोणाचं घेऊ शकत नाही. त्यांनी माझं नाव मोठे अधिकारी म्हणजे माझ्यापेक्षा वरिष्ठ कोणी असले तर, पण
कोण मोठे अधिकारी त्यांचं नाव घेऊ शकत नाही? मग याच्यामध्ये अण्णा बोदडे सुद्धा होते, त्यांनी देखील कारवाई करणं गरजेचं होतं.
ते क्षेत्रीय अधिकारी होते, त्यांनी कारवाई करणे, आदेश घेणे, ते आदेश देणे हे ते मस्ट होतं. पण ते कोर्टाच्या आदेशाने ते आता एक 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 छोटं सांगतो सर मी,
नाही, पण ज्या ठिकाणी बांधकाम होत होतं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी जर वेळेत तिथं कारवाई जर केली जर असती तर अक्षरशः घराला ज्या सर्वसामान्य नागरिकांनी ज्या घराला पायी पायी जमवली होती आज अक्षरशः ती धुळीत मिळाली, त्यांची स्वप्नांची राख रांगोळी झाली. ती कुठेतरी राख रांगोळी झाली नसती.
सर, कधी पण बांधकाम एखाद्या ठिकाणी चालू झालं ना, पहिलं या दुसरं बांधकामच होऊन नाही दिलं ना तर ही प्रॉब्लेमच येत नाही, कारण की तिथं माहिती होऊन जातं की इथं पालिका कारवाई करतं.
मग अधिकारी भ्रष्टाचारी, अधिकारी भ्रष्टाचारी का मग?
आता नाही, आता मी आलो त्यावेळेस 22, आता तो ज्यांनी त्यांनी त्याचा अर्थ घ्यायचा, मी माझी बाजू
मग अधिकाऱ्यांनी चौकशी केलीच नाही, तिथं अधिकारी तिथं व्हिजिटला आले नाही, थांबवलं नाही बांधकाम.
ज्यावेळेस बरोबर आहे सर तुमचं, ज्यावेळेस जे कामं झाले ना त्यावेळेसचे त्या अधिकाऱ्यांना विचारणा करण्यात यावे. मी माझं सांगतोय, माझ्या वेळेस 22 बंगले झाले, माझ्या याच्यात 5, 6 ते 7 बांधकामं झाले, मी त्यांना नियमाधीन नोटिसा दिलेल्या आहे, ते तर रेकॉर्डले आहे, त्या नोटीस आमच्या
जांभळे पाटील असतील किंवा बाकीचे अण्णा बोदडे असतील त्यांनी सुद्धा यात मध्यस्थी करून हे बांधकामं चालू होती ते देखील सगळे थांबवू शकत होती
नाही सर, माझी मर्यादा क्षेत्रीय अधिकाऱ्यापर्यंतच आहे, वरचेपर्यंत मला कधी जाण्याची आवश्यकताच पडली नाही.
क्षेत्रीय अधिकारी. बर, पण पण एकंदरीत हा सगळा विषय सगळा इथं येऊन थांबतोय.
क्षेत्रीय अधिकारीच माझे HOD होते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांनीच शिरसाट यांनी, संतोष शिरसाट यांनी आमच्याकडून लाखो रुपये घेतल्याचा त्यांचा नागरिकांचा आरोप आहे. संतोष शिरसाट असं म्हणतायत की मी ते पैसे घेतलेच नाही आहेत. मग आता नेमकं याच्यामध्ये खोटं कोण बोलतोय? खरं तर आपण बघतोय की पायी पायी जमवून त्या घरासाठी त्यांनी आपल्या घरासाठी जमवली होती. आज स्वप्नातलं घर त्यांनी आज त्या ठिकाणी बांधलं होतं. अक्षरशः एक दिवसापूर्वी या ठिकाणी एक दिवसाचा सध्या त्या नागरिकांना वेळ दिला नव्हता. तातडीनं त्या ठिकाणी महानगरपालिकेनं नळाचं कनेक्शन तोडलं, लाईटचं कनेक्शन तोडलं, भरमसाठ असा आणि एक पाऊस देखील पिंपरी चिंचवड शहरामध्ये चांगल्या प्रकारे बरसत होता आणि अशा वेळेमध्ये त्या नागरिकांना घरं खाली करण्यासाठी सांगितली. अक्षरशः अशी वेळ एखाद्या दुश्मनावरती सध्या येऊ नये अशी परिस्थिती सध्या तिथे निर्माण झाली होती. परंतु संतोष शिरसाट असं म्हणतायत की मी लाखो रुपये घेतलेले नाही आहेत, माझ्यावरती असे खोटे नाटे आरोप केले जात आहेत. परंतु नागरिक म्हणतायत की आम्ही लाखो रुपये दिले. शिरसाट साहेब, आम्हाला अजून पटत नाहीये की लाखो रुपये.
सर, अजून एक मला सांगायचं आहे, त्याच्या बाजूला एक 6 महिन्यापूर्वी मोठी कारवाई झाली, तिथं त्यावेळेस तर मीच नोटीस बजावलेल्या आहे, त्याला नदीच्या कडीलाच झालेली आहे. तर तिथं जवळजवळ 20 ते 22 बंगले असेच पाठीमागं पाडण्यात आलेले आहे, ते माझ्या काळातच झालेले आहे. त्यांना नोटीस दिल्या, कारवाई झाली. कारवाईच्या वेळेस मी नव्हतो, त्यावेळेस माझी बदली झाली होती. पण तिथं एवढी मोठी कारवाई होऊन तिथं का नाही माझं कोणी नाव घेतलं, तिथं का नाही नाव घेतलं?
अच्छा,
इथं नाव घेण्यामागं का कोणीतरी आहे ना, कोणाला तरी वाचवण्यासाठी माझ्यासारख्या खालच्या तळातल्या कर्मचाऱ्याचं नाव घेतो हे स्पष्टपणे.
म्हणजे तुमच्या पाठीमागं अजून जे अधिकारी असतील त्यांची नावं कोणी घेत नाहीत, फक्त कर्मचाऱ्याचे नावं घेत आहेत.
याची माझं कोणी घेत नाही, फक्त माझं मी तळातला कर्मचारी आहे, मी बीट निरीक्षक होतो, तरी माझं नाव याच्यात ववलं जातं आहे. याच्यात तुम्ही सखोल चौकशी केली तर मी आलो त्यावेळेस 22 कामं पूर्ण होते, मग माझंच नाव का घेतलं जातं? आणि याच्यात कुठल्याही प्रकारे पैशाचा देवाणघेवाणाचा व्यवहाराचा संबंधच नाही. आमच्या खालच्या कर्मचाऱ्याला कोणी कोणी मागितलं तरी देणार नाही पैसे.
पण आयुक्तांबरोबर त्या दिवशी चर्चा झाली, काही मीडियाच्या माध्यमातून देखील अशा बातम्या प्रसारित केल्या गेलेल्या होत्या की त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस नागरिक आमच्याकडे तक्रार करतील त्यावेळेस ज्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतले त्यांच्यावरती आम्ही सुद्धा कारवाई करू असं आयुक्तांनी सांगितलं गेलं होतं.
आयुक्तांनी सांगितलं गेलं, मान्य आहे, मी पण ते बघितलं. ज्यावेळेस तक्रार येते त्यावेळेस ते आमचं प्रशासन पूर्णपणे सखोल चौकशी करतं आणि याच्यात मी चौकशीला सामोरे जायला पण तयार आहे. कर नाही त्याला डर कशाला, तयार आहे.
चौकशीला चौकशी समोर जायला तुम्ही तयार आहात आणि तुम्ही जर चौकशीला जर हे जर गेले तर यांच्या पाठीमागं यांना जे अधिकारी असतील किंवा अजून जे कोणी यांच्या वरिष्ठ अधिकारी असतील ते देखील यांना पुढं पाठवून यांच्या पाठीमागं राहून यांना मोहरा बनवलाय का, हा देखील सध्या आता प्रश्न उपस्थित केला जातोय.
हां, तयार आहे
कारण हे म्हणतायत मी पैसे घेतले नाहीत, परंतु चौकशीला जाण्यासाठी मी तयार असल्याचं या ठिकाणी संतोष जे शिरसाट आहेत ते म्हणतायत. परंतु ज्यावेळेस चौकशी होईल याच्यामध्ये, ज्यावेळेस चौकशी होईल या सर्व प्रकरणामध्ये त्यावेळेस मोठ्या अधिकाऱ्यांची नावं देखील पुढं येण्याची शक्यता वर्तवली जाते खरं तर. परंतु सगळ्यात आम्हाला सध्या राहून राहून हा प्रश्न पडतोय, सर्वसामान्य नागरिक आहेत, तुम्ही देखील सर्वसामान्य नागरिक आहेत, तुम्ही देखील तुमच्या मुलाबाळांसाठी किंवा जे आपल्या घराचं जे स्वप्न असतं ते साकार करण्यासाठी एक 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 रुपया आपण जो जमा करतो तो घरासाठी लावतो, तेच घर उद्ध्वस्त झालं तर परिस्थिती काय उद्भवते
सर. मी सगळ्यात पहिल्यांदा ना त्यांना मी ज्यावेळेस ते प्लॉटचं स्टडी केल्यानंतरच आम्ही साईटवर जातो. प्रत्येकाने ज्यांनी माझा व्हिडिओ, ज्यांनी माझे क्लिप पाहत त्यांनी आठवा, माझा सगळ्यात पहिला प्रश्न राहायचा, हे तुम्ही चुकीचं काम केलं, चुकीच्या ठिकाणी पैसा लावला. ते एवढं पण बोलले, साहेब आमच्या लक्षात नाही आलं, आमचं चुकलं. मग मी म्हटलं की इथं काही तुम्ही आता सध्या काही करू नका, नंतर जर सर्वे झाला, ब्ल्यू लाईन कमी जास्त झाली तर तुमचा नशिबाने तुमचा प्लॉट.
याच्यामध्ये मग सर्वसामान्यांना जबाबदार ते बिल्डर सुद्धा आहेत ते तेवढे.
साहजिकच आहे, बिल्डर जबाबदारच आहे ना. ज्यावेळेस भराव टाकला, आता बऱ्याच ठिकाणी माझ्या काळात जे भराव टाकले, मी त्यांच्यावर भराव टाकल्यानंतर त्यांच्यावर मी नोटीस देऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जवळजवळ 60-60 65-65 लाख रुपयाचा दंड केलेला आहे.
मग आता मला सांगा, आता आम्ही काल त्या ठिकाणी गेलो होतो, ज्या ठिकाणी कारवाई झाली त्याला लागूनच नदीचं क्षेत्र आहे ते कमी करण्यात येत आहे, तिथे भराव टाकला जातोय.
तिथे जिथे ज्यांनी भराव टाकला माझ्या कालखंडात मी त्यांना तेच बोललोय, नोटीस देऊन.
कुणावरती नोटीस दिली होती, कोण होते ते?
मी तिथं आता मला एवढं आठवत नाही, पण मी एक स्पेसिफिक आहे ना, गट नंबर तर एवढं आठवत नाही, पण राहुल सस्ते म्हणून आहे, तर त्यांच्या प्लॉटला मी जवळजवळ 90 मीटर बाय 60 मीटर ते 100 मीटरचा सगळा भरावाचं नोटीस देऊन परत त्याचं सगळा अहवाल करून प्रशासनाला पाठवून शासनाने त्याच्यावर 65 लाख रुपयाचा दंड मारला होता. पण तो एवढा दंड पाहून त्यांनी स्वतः तो सगळा भराव काढला.
भराव काढला.
हां
एकंदरीत पण आपण सर्व या प्रकरणामध्ये आपण चर्चा करतोय, मात्र त्या 29 बंगल्याविषयी त्याच्यावरती आपण चर्चा करतोय. परंतु संतोष सर, ज्यावेळेस हा संतोष सर, आमचा हा प्रश्न आहे की तुम्ही म्हणता मी चौकशीला जाण्यासाठी तयार आहे, पण ज्यावेळेस चौकशी होईल त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांची सुद्धा नावं निष्पन्न होऊ शकतात.
सर, बाजूला कारवाई झाली तिथं माझं कोणी नाव नाही घेतलं, ते तर आत्ता झालं.
नाही, मी माझी बाजू क्लेरिफिकेशन देणार.
क्लेरिफिकेशन देणार.
क्लेरिफिकेशन देणार सर.
नक्कीच.
Thank you.
हे होते आपल्याबरोबर महानगरपालिकेचे कर्मचारी होते संतोष शिरसाट साहेब होते. खरं तर आपण पाहिलं तर या ठिकाणी ज्या 29 बंगल्यावरती कारवाई झाली त्याच्यामध्ये संतोष शिरसाट यांचं नाव ववलं जात होतं, परंतु त्यांनी त्यांची बाजू मांडत आज सध्या क्लिअर केली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. त्यांच्यावरती जे आरोप केलेत, मी चौकशीसाठी पुढे जाण्यासाठी मी तयार आहे, माझी चौकशी करावी अशा प्रकारे त्यांनी जी आहे ती मागणी केली आहे. परंतु ज्यावेळेस चौकशी करतील यांच्यातून देखील काही बडे अधिकारी जे आहे, ज्यांच्या पाठीमागं जे लपलेले अधिकारी आहेत ते देखील पुढे येण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. विकास चौधरी, नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी, पिंपरी चिंचवड, मोशी.